या ठिकाणी उपस्थित माझे आमदार राजेश पाटील आमच्या भगिनी आपल्याला माहिती आहे की अनेक दिवस आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो त्या कुपेकर साहेबांच्या खान्यात राजासाहेब कुपेकर या ठिकाणी था। था ते आपल्याला आईजी भटकाने नल्ला देण सांगितल्याप्रमाणं दोन्ही लाख मावले पक्षांनी आघाडी या कलेड नजरे त्या नोकरी झालेली आहे असं तुम्ही आमच्या युतीमध्ये झरलं होत आहे की ज्या ठिकाणी युती एकत्र येऊन काम केलं तिथं एकद्री पणा लढायचं ज्या ठिकाणी आपलं जमणार नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी आघाडीकडे आता नगर परिषद चंद्रमध्ये जर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसवर बोलणारच नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकाकी ठेवणं या जिल्ह्याचा नेता म्हणून माझी दे। जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं कारण ते स्वतः आमदार होते त्यांचे वडील केला होते नरसिंबा पाटील साहेब आमदार होते बाबासाहेब खोपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची दोन पक्षाच्या वे वेगवेगळ्या मध्ये जरी असेल तरी पूर्वा शिबिरे सगळे कार्यकर्ते आहे मला आनंद आहे त्या दिवशी बाबासाहेब कोंबेकरांनी वाढवलेली संघटना आज या तरी एकत्र येते आणि भविष्यात एकत्र राहील अशी मी काळ आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन कागद गणित आणि मुगळमध्ये आजच संजय बाबा आठवले भारतीय जनता पक्ष यांच्यावर आमची चर्चा होणार आहे आम्ही भारतीय जनता पक्षावरती चर्चा करतोय काल मी घडलेला असताना भारतीय जनता पक्षाचे सगळ्या नेते म्हणजे त्यांच्यावर चर्चा झालेली आहे पण ते आता आमची मंडळी सांगत होती ती अंतिम टक्का झालेली आहे आणि मुला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र काही आघाडी भारतीय जनता म्हणून आवड आहे ज्या ज्या ठिकाणी जनतेचा युती करू त्या ज्या ठिकाणी नंदा देखील आघाडी घेऊ चंद्रगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडून घे आणि नंदाची साथ घेऊन आपण आज राज्याशी शहू विकास आघाडी स्थापन केलेली आहे त्यांना प्रमुख कार्यकर्ता केले म्हणून प्रमुख राहणं आणि त्यांना आशीर्वाद काही एवढं मोठं नेतृत्व करण्याची जबाबदारी देणं त्यासाठी मी आज उभा राहिलो आपण सर्वपूर्वक आपले सर्वांचे आभार म्हणून विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाद आड पाणी करते असा विश्वास व्यक्त करतो ते चंगड नगर पंचायत पंचायतसाठी जिल्हा परिषद आता तर झालेला जिल्हा झालं आता गडिंग्लज मध्ये तुमची पत्रकार परिस्थिती आहे चंद्रचा निर्णय होते गडिंग्लज शहराचं काय तुला ते म्हणजे बीजेपी बरोबर जायचं त्याचं शरद पवार साहेबांनी सांगितलं आता तुम्हाला बीजेपी न सोडलंय तिथं मध्ये तुम्ही कबुलत शहर पण गडिंग्लज मध्ये तुम्ही बीजेपीशी बोला नंदाबाबोकर उजव्या बाजूला बसले असताना राष्ट्रवादीची इथं काय असेल